सतेज पाटलांकडेही congress हायकमांडने स्पष्टीकरण मागितल्याची माहिती समोर येते. satej patil यांच्यासह वडेट्टीवार, amin patel यांच्याकडे अहवाल मागवण्यात आलेला आहे. तर satej patil यांच्याकडे सुद्धा आता हायकमांडने जनसुरक्षा विधेयकाच्या विषयी अहवाल मागितलाय, स्पष्टीकरण मागितलंय. satej patil यासोबतच vijay wadettiwar यांच्याकडे सुद्धा अशाच पद्धतीचं स्पष्टीकरण मागितलंय. amin patel यांना सुद्धा आता हायकमांडनं या संदर्भातली विचारणा केलेली आहे. तर ही मोठी बातमी आपण बघतोय. satej patil, amin patel आणि vijay wadettiwar या तिघांकडे सुद्धा आता हायकमांडकडून स्पष्टीकरण मागवण्यात आलेलं आहे, अहवाल मागवण्यात आल्याची माहिती मिळतेय. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. राजू,
यामिनी, आपण पाहतोय की जनसुरक्षा विधेयक जे आहे ते विधानसभेमध्ये पास झालं, मात्र याच सगळ्या विधेयकावरून जे आहे ते मोठा गदारोळ आपल्याला आधी पाहायला मिळाला होता आणि आता काँग्रेसमध्ये जे आहे ते कुठेतरी याच्यावरती जे आहे ते जोरदारपणे कारवाईला सुरुवात केलेली आहे. खरं तर हे विधेयक मांडताना ज्या प्रकारे काँग्रेसने विरोध करणं अपेक्षित होतं तो तसा विरोध जो आहे तो करताना पाहायला मिळत नाही आणि म्हणून आता हायकमांडकडनं जे आहे ते vijay wadettiwar आणि आणखी दोन नेते amin patel आणि त्याचप्रमाणे आपण पाहतोय की परिषदेच्या गटनेते जे satej patil आहेत त्यांना सुद्धा notice पाठवलेली आहे आणि हा विरोध का केला नाही याचं कारणी अहवाल जो आहे तो सादर करावा अशा प्रकारची जी आहे ती ही notice पाठवली आहे. खरं तर आपण पाहतोय की जनसुरक्षा विधेयकाला पहिल्यापासून काँग्रेसने विरोध केलेला होता, अनेक संघटना ज्या आहेत त्या रस्त्यावरती उतरलेल्या होत्या, मात्र असं असताना सभागृहामध्ये विरोध करणं अपेक्षित आहे. मात्र फक्त जे कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले आहे त्यांनी याला विरोध केला आणि बाकी कोणीही विरोध दर्शवला नाही, त्यामुळे एक मताने होण्याऐवजी बहुमताने जे आहे ते हे विधेयक पास झालेलं होतं. खरं तर काँग्रेसच्या आमदारांनी या ठिकाणी का विरोध केला नाही, का भूमिका मांडली नाही अशा प्रकारचं जे आहे ते उत्तर मागितलेलं आहे. मात्र काही आमदारांशी
ठीक आहे राजू, खरं तर यामध्ये आणखी एक मुद्दा तो म्हणजे satej patil आणि vijay wadettiwar या दोघंही असं म्हणतायत की आम्हाला कुठलीही notice आलेली नाहीये. मात्र आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार amin patel, satej patil आणि vijay wadettiwar या तिघांना सुद्धा आता अहवाल मागवण्यात आलेला आहे या विधेयकाच्या संदर्भात भूमिका घेण्याविषयी. राजू,
हा आपण पाहतोय की दोन्हीही नेत्यांनी जे आहे ते नाकारलेलं आहे, मात्र सूत्रांच्या विश्वसनीय सूत्रांच्या माहितीप्रमाणे या तीनही नेत्यांना जे आहे ते notice पाठवलेली आहे आणि अहवाल मागवलेला आहे. कारण आपण पाहतोय की याच्या आधी सुद्धा काँग्रेसनी याला कडाडून विरोध केला होता, मात्र हा विरोध होत असताना सभागृहात का विरोध केला गेलेला नाही अशा प्रकारची भूमिका आणलेली आहे. काही आमदारांचं म्हणणं याच्यामध्ये असं आहे की काय नेमकी भूमिका घ्यायची हे पक्षाकडनं आम्हाला सांगितलं गेलेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही जे आहे ते या ठिकाणी विरोध जे आहे ते थेट करू शकलो नाही. काही आमदारांनी असं सांगितलेलं आहे की विधेयक पास झाल्यानंतर 6:30 वाजता आम्हाला सांगितलं गेलं आणि त्यानंतर जे आहे ते आम्ही याच्यावरती भूमिका घ्यायचं कसं असा प्रश्न समोर होता. त्यामुळे एकूणच काँग्रेसमध्ये एक संभ्रम अवस्था जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली होती. खरं तर vijay wadettiwar जे आहे ते पक्षनेते आहे आणि त्यांची ही महत्त्वाची जबाबदारी होती. मात्र ही जबाबदारी महत्त्वाची असताना सुद्धा vijay wadettiwar त्या दिवशी सभागृहात उपस्थित का नव्हते असा प्रश्न जो आहे तो समोर येतोय.
ठीक आहे राजू, अगदी राजू, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.